बहीण मुलगी पत्नी सुन आई सासू आजी तू, रूपा रूपातून माय माऊली जपली सारी नाती तू. रूपा रूपातून माय माऊली जपली सारी नाती तू. आयुष्याचे तेल करुनी, आयुष्याचे आयुष्याचे तेल करुनी दिव्यात देऊन आहुती, तूच दाविल्या प्रकाश वाटा लख उजळल्या वाती तू. रूपा रूपातून रूपा रूपातून माय माऊली जपली सारी नाती तू. कधी रमाई कधी रमाई कधी जिजाई सावित्रीची लेक खरी, कधी जिजाई कधी रमाई सावित्रीची लेक खरी. या विश्वाची जननी माता अन बुद्धाची शांती तू, अन बुद्धाची शांती तू.